जन्मताच पैशाला आकर्षित करणारे असतात या राशीचे लोक. अनेकदा आपण बघतो की कितीही कष्ट असले तरी काही लोकांच्या हाती पैसा नसतो, परंतु काही राशींना पैसा आकर्षित करण्याचा योग जन्मताच असतो. ज्योतिषशास्त्र सांगतं की नवग्रहांच्या क्रियांवरून व्यक्तीची कुंडली ठरते. अशा प्रकारे बहुतेक लोकांना जीवनात प्रगती करायची असते. बहुतेक त्यांना संपत्ती आणि आर्थिक सुरक्षितता राखून आयुष्य जगायचं असतं. कितीही पैसा आला तरी काही राशीची लोकं ते पैसे वाचवू शकत नाहीत किंवा तो हाताळू शकत नाहीत. ते शेवटपर्यंत कर्जबाजारीच राहतात. कितीही कष्ट घेतले तरी काही लोकांच्या हातात पैसा टिकत नसतो. परंतु काही राशींना त्यांच्या जन्मापासून पैसा आकर्षित करण्याचा योग असतो. जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या राशी. मेष, तुमच्यात चिकाटी ठेवण्याची क्षमता आहे. तुमची नेहमीच पैशावर नजर असते. तुम्हाला सर्वोत्तम शिवाय काहीही नको असतं. तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही कोणत्याही टोकाला जाल. तुम्हाला हवं ते आयुष्यात मिळवण्यासाठी तुम्ही खूप कष्ट केलेत. पुढची राशी वृषभ. या राशीची लोकं एखादं काम यशस्वी होईपर्यंत सतत प्रयत्नात असतात. आपण नेहमी आपल्या स्वतःच्या व्यतिरिक्त इतर विचार ऐकत नाही. नवनवीन शोध घेण्यास सदैव इच्छुक असता. तुम्ही कठोर परिश्रम करण्यास तयार असता. पुढची रास तूळ. तुम्ही अशी व्यक्ती आहात जिचं नेहमी ध्येय असू शकतं. कठोर परिश्रमासाठी ओळखले जाता. त्याचप्रमाणे तुम्ही नेहमी पैशांवर अधिक लक्ष केंद्रित करता. तुम्ही तुमच्या कष्टानं कमावलेले पैसे जास्त खर्च न करता बचत करून गुणाकार करता. कन्या, तुम्ही अशा लोकांपैकी एक आहात जे स्वतःवरही टीका करू शकतात आणि ते जे काही करतात त्यात यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्या प्रियजनांना नेहमी मदत करता, पण नैसर्गिकरित्या येणाऱ्या सर्व गोष्टी करा आणि पुढच्या वेळी तुम्हाला त्याचा चांगला परिणाम दिसेल. तर या चार राशीची लोकं अशी आहेत जे आपल्या ध्येयासाठी वेडे असतात. त्यामुळं त्यांना पैसा भरपूर मिळत असतो, कारण ते आपल्या ध्येयापासून अजिबात विचलित होत नाहीत. थोड्याशा यशानं हुरळून जात नाहीत. शेवटपर्यंत ते चिकाटीनं टिकून राहतात.